चैताचे सणाला आई तुझा उरूस, लागली मनाला दर्शनाची आस.
दुरून आलो आई तुझ्या पाय.
शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये आपलं स्वागत करतो. आम्ही जातो आता लोणावळ्याला एकविरा आईच्या दर्शनाला. तर भरपूर दिवसांनी मी आता व्हिडिओ बनवतोय हा. तर आता आम्ही सगळे फॅमिलीमधून आता जातोय फिरायला एकविरा आईच्या दर्शनाला. बघू शकाल हे मागे. चला तर मित्रांनो, आमची आता फायनली गाडी आली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आम्ही आता बसून घेतो. मी पुढे बसतो, मला पुढची सीट. हा. मग आम्ही आता फायनली निघालो इथून पनवेल वरून. बघू शकाल, त्या दोघांना मागे टाकलेला ना, दोघे काय गेले. इकडे वहिनी बसलेली आहे, इकडे दादा बसलेला आहे, मागे एक दादा आहे. आम्ही आता निघालो. चला तर मित्रांनो. मित्रांनो, आपण आता फायनली पोचलोय कार्ल्याला. बघू शकाल नेता. हा गेट आहे, मेन गेट. झोपेतला चेहरा दिसतो आपला. ते दोघे कुठे गेले? झोपले का?
मित्रांनो, आपण आता आलोय एकविराईच्या डोंगराच्या पायथ्यापाशी. हे एकविराईचं मंदिर आहे वरती. झेंडा बघू शकता. चला तर मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आता फायनली पायथ्याशीच आहे. आता बघू शकाल, हे बघा, इथे जायचंय आम्हाला आता. चालतंय, खाली पार्किंगला आलेलो, गाडी इथे पार्किंग केली आणि आम्ही आता चाललोय.
मित्रांनो, इथे येण्यासाठी लोणावळा स्टेशनपासून कार्ला एकविराई 300 रुपये आहे, पर सीट 100 रुपये. स्टेशनपासून 6 किलोमीटर आहे.
मित्रांनो, हे एकविराईच्या पायथ्याशीच मंदिर आहे छोटंसं. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता बघू शकाल तुम्ही, आता पहिल्या पायरीला सुरुवात करतोय आपण इथून. मंदिराच्या बाजूलाच पायऱ्या सुरू आहेत. इथून 200 ते 300 पायऱ्या आहेत इथून. मित्रांनो, आता आम्ही चालायला सुरुवात केली आहे पायऱ्या. एकविराई हे आमचे कुलदैवत आहे. आता निघालो आम्ही. चला तर मित्रांनो, मार्च एप्रिलला यात्रा भरते, तुम्ही मागे बघू शकाल किती गर्दी आहे आज चढताना. चला तर, आणि ज्या हातामध्ये कोंबडी आहे, ते जे लोक नवस बोलतात ते कोंबडी देतात, म्हणजे कोंबडीचा नवस असेल तर. चला तर मग.
मित्रांनो, इथे यात्रा भरते तेव्हा खूपच गर्दी असते एकविराईला. पालखी निघते एप्रिल मे एप्रिल मार्चला पालखी निघते तेव्हा इथे खूप गर्दी असते, चालायला पण जागा नसते इथे. <clears throat> मी आता वरती आलोय, खूप थकायला झाला आता अर्धा रस्ता. ऊन पण खूप आहे त्यामुळे हे बघा लोक कशी चालतात, मागून येतात. ते मागे बघताय ते वेसाव गाव आहे. लोक खूप दमले, ऊन जास्त असल्यामुळे थकायला होतं खूप. हे अजून कुठं मागे आलेच नाहीत, मी पुढे आलो चालत. मित्रांनो, आम्हाला खूप लेट झाला आता यायला, त्यामुळे ते गर्दी खूपच असेल, त्यामुळे आता बघू किती गर्दी आहे ते. चला तर मग आता तुम्ही पालखी दिसते तुम्हाला, वाजत गाजत आणतात पालखीला. मित्रांनो, किती उत्साहाने नाचतात बघा. एकविराईला आपण नवस बोललो तर तो नक्की पूर्ण होतो, मनापासून मागितला पाहिजे मित्रांनो, तर नक्की पूर्ण होतो. आदिशक्ती आहे ती. मित्रांनो, यांनी नवस बोललेला आहे, ते फेडायला आलेत हे लोक. तसंच मागे बघाल तर एकविराईची पालखी आहे, नवस आहे. छोटी मुलगी बघा कशी चालते.
ही आई तिची घेऊन जाते खांद्यावरून. बघा किती उत्साह असतो माणसामध्ये. नक्की तुम्ही पण या एकविराईच्या दर्शनाला, खूप मस्त वाटतं. थंडीमध्ये तर भरपूरच भारी वाटतं. धुकं खूप असतं. आम्ही आता खूप लेट आलो, त्यामुळे आम्हाला एवढं धुकं नाही दिसत आहे. मित्रांनो, हे मंदिर आहे एकविराई पाच पायरी पादुका मंदिर.
मित्रांनो, हे बघताय ते हे राम कंदमूळ आहे. खूप महाग भेटतंय, जास्त कुठे भेटत नाही.
मित्रांनो, ओटी घ्यायची असेल तर इथे 50 रुपयापासून स्टार्ट आहे. जर नारळ घेतला तर 30 रुपये. आपल्याला जर बाहेर घेतला तर स्वस्त पडतो, पण इथे खूप महाग विकतात, 30 रुपये नारळ विकतात. मित्रांनो, एकविरा ही 5 पांडवांची आई आहे. मित्रांनो, आम्ही आता फायनली वरती आलोय. आता इथूनच स्टार्टिंग झाली आहे लाईनला, म्हणजे किती गर्दी असेल विचार करा तुम्ही. बघा, पूर्ण लाईन आहे, खूपच गर्दी आहे आज. हा त्याचा मुलगा, ही बहिणी.
मित्रांनो, ही बघा किती लाईन आहे ती. आज आज खूपच गर्दी आहे मंदिरामध्ये. समोर किती मस्त दृश्य दिसतंय बघा खाली. डोंगरावरती मंदिर आहे. 2 तास झाले तरी आमचं दर्शन नाही झालं अजून. आता इथे 2 तास झाले. 12ला लाईन लावली आम्ही दुपारी, ते 2 वाजले.
मित्रांनो, फायनली आतमध्ये आलो. खूप गर्दी आहे आज, लाईनच हलत नाही. मंदिराच्या बाहेर एक गाभारा आहे. हा फोटो काढायला अलाउड नाही ना इथे, त्यामुळे फोटो काढला नाही एकविराई.
आमचं आता दर्शन झालंय. 12 वाजता लाईन लावलेली, आता 3:30 वाजले, म्हणजे आज खूपच गर्दी आहे, त्यामुळे लेट झाला. एवढी गर्दी नसते, आज खूप गर्दी आहे. चला तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलोय. बघू शकता आज खूप गर्दीच आहे. बघा अजून लाईन आहे, अजून एवढी लाईन आहे, बघू शकता. मंदिराच्या बाहेरील परिसर.
तो वहिनी, तो मॅडम, हे बघा, आम्ही आता आलो इथे, दर्शन करून झालंय आमचं. बघू शकता, हे दादा आहे, हा ही वहिनी आहे. खूप गर्दी आहे. चला तर मग आता पुढे जाऊया. आज खूप गर्दी आहे मंदिरामध्ये. मित्रांनो, मंदिराच्या बाहेरच आल्यावरती हे लेणी आहेत, हे पांडवांनी बांधलेले ते बघू शकाल. मित्रांनो, आम्ही आता दर्शन करून आलोय खाली पायथ्याशी. आता आम्ही चाललोय जेवायला. चला तर मित्रांनो, जेवायला. तर आता आम्ही खूप दमलोय, थकलोय, खूप गर्दी असल्यामुळे भूक पण खूप लागली आहे. चला तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला जातोय. मित्रांनो, आता आम्ही ढाब्यावर जेव, ढाबा हे बघा, सगळे वैतागलेले आहेत. खूप लेट झालं ना. <laughs> खूप भूक लागली आता मित्रांनो. चला तर जेवायला जाऊया. मित्रांनो, आता आम्ही जेवायला थांबलोय, जेवायला या, बघू शकाल. आणि ह्याने हा लाजतो भरपूर हा बघा. चला तर जेवायला या मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आम्ही जेवून पोट भरलेलं आहे आता जाम. आता जातो आता आम्ही घरी. आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा. चला तर मित्रांनो, बाय बाय.